हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की आपलं वाढतं वय जे असतं ना, म्हणजे तिसीनंतरचं पस्तीशीनंतरचं आपण आपल्या केसांची किंवा चेहऱ्याची स्किनची काळजी कशी घेतली पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टी अशा आपण केल्या पाहिजेत की जेणेकरून आपली स्किन आहे ना थोडी हेल्दी राहील, केस आपले हेल्दी राहतील. त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. जसजसे आपले वय वाढत चालते ना तर तसे तसे आपल्या त्वचेमध्ये खूप सारे बदल होत चालतात. चांगल्या आणि सुंदर त्वचेसाठी ना आपलं स्किन केअर रुटीन बनवणं खूप गरजेचं असतं. चेहरा नेहमी स्वच्छ ठेवला पाहिजे, नेहमी आपण चेहरा आपला मॉइश्चराईज ठेवला पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं की आपल्या चेहऱ्यावर ना सुरकुत्या पडत नाही, म्हणजे उशिरा पडतात. जे आपलं लगेच तिशीनंतर चाळीशीनंतर यायला सुरुवात होते ना, त्याची प्रोसेस थोडी उशिरा सुरू होते. स्किन केअर रुटीन जितकं महत्त्वाचं असतं तितकंच महत्त्वाचं असतं हेअर केअर रुटीन. तर आपल्या केसांची काळजी घेणंसुद्धा आपल्याला खूप महत्त्वाचं असतं आणि त्याच्यासाठी ना नियमित हेअर स्पा करणं किंवा केसांना कुठलं तरी चांगल्या प्रकारचं मास्क लावणं आणि नियमित व्यवस्थित चांगल्या शॅम्पूने किंवा काय डॅन्ड्रफ असेल तर मग व्यवस्थित म्हणजे असं जे काही आपल्या केसांचे प्रॉब्लेम असेल ते आपल्याला स्वतःला सोडणं खूप गरजेचं असतं. भरपूर सारख्या साऱ्या अशा आपण होम रेमेडीज पण ट्राय करू शकतो ज्याच्याने आपण आपले केस हेल्दी ठेवू शकतो. असं काही नाही की पार्लरमध्येच जायला पाहिजे. जर तुम्हाला थोडासा रिलॅक्स करायचं असेल किंवा मग आराम थोडासा पाहिजे असेल तर मग तुम्ही पार्लरमध्ये अवश्य जाऊ शकता. आणि बऱ्याचशा अशा महिला असतात की त्यांना नेहमी पार्लरमध्ये जायला नाही जमत, नेहमी पार्लरमध्ये हेअर स्पा करायला नाही जमत, तर त्यांनी तुम्ही घरीसुद्धा करू शकतात. आपल्या रोजच्या रुटीनमध्ये आपण स्किन केअर आणि हेअर केअर हे नक्की फॉलो केलं पाहिजे. उठल्यानंतर आहे ना केसांची कशी गुंता वगैरे झालेली असते तर ती आधी सगळी काढून घ्यावी आणि त्याच्यानंतर केस छान असे विंचरून घ्यायचे. त्याच्याने काय होतं, वाटल्यास तुम्हाला जुडा मारायचा आहे, किचनमध्ये जायचं असतं ना तर जुडा मारून घ्या, फक्त त्याची गुंता वगैरे काढून घ्यायची आणि पुन्हा बांधून घ्यायची वाटल्यास तसंच. पण मग ते करून घेतल्यानंतर काय होतं, केस आहे ना गळती कमी होते केसांची आणि केसांचा व्यायाम होतो. आपण म्हणतो ना केस विंचरल्यानंतर केसांचा व्यायाम होत असतो, जसं आपण कंगवा फिरवतो तसं तसं तर स्काल्पचा केसांचा व्यायाम होत असतो.
आठवड्यातून कमीत कमी एक किंवा दोन वेळेस आपण कुठलंही चांगल्या कंपनीचं स्क्रब जे असतं ना ते स्क्रब करून घ्यायचं आणि एक दोन तीन मिनटं आपण मसाज करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले नाकावर वगैरे जे काही व्हाईट हेड्स असतात, ब्लॅक हेड्स असतात ते ना थोडे नरम पडतात. आणि त्याच्यानंतर छानपैकी चेहरा थंड पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. त्याच्यानंतर जे काही तुम्ही मॉइश्चरायझर चेहऱ्यावर वापरत असाल ते मॉइश्चरायझर तुम्ही लावून घ्यायचं आहे. आणि ठराविक वयानंतर आहे ना मॉइश्चरायझर लावायची गरज असते चेहऱ्याला. मॉइश्चरायझरमुळे चेहरा आहे ना हायड्रेट राहतो आणि खूप छान असा मस्त ग्लो दिसतो चेहऱ्यावर आणि छान टवटवीत दिसतो चेहरा आपला. आणि त्याच्यासाठी म्हणजे तुमचा चेहरा नेहमी टवटवीत दिसावा, मॉइश्चराईज दिसावा यासाठी अजून एक चांगला उपाय म्हणजे तुम्ही पाणी खूप प्यायचं आहे. आणि आता उन्हाळा सुरू होतो आहे, तुम्ही तुम्हाला माहिती असेल सगळ्यांना, उन्हाळ्यामध्ये ना साधारण तुम्ही अर्ध्या अर्ध्या तासात आहे ना डायरेक्ट ग्लास ग्लास भरून पाणी प्यायचं आहे. त्याच्याने तुमच्या स्किनवर आहे ना तुम्हाला लगेच रिझल्ट जाणवेल. तुम्ही आठ दिवस आहे ना म्हणजे खूप पाणी पिऊन बघा, तुम्हाला चेहऱ्यावर लगेच ग्लो यायला दिसायला सुरुवात होईल. तर खूप म्हणजे खूप फायदा असतो पाणी पिल्यामुळे चेहऱ्याला. आणि यांना उन्हाळा पण सुरू होतो आहे आता, तर त्याच्यामुळे जास्तीत जास्त हायड्रेट तुम्ही कसं ठेवू शकता स्वतःच्या शरीराला, चेहऱ्याला, बॉडीला, तर ते तुम्ही लक्ष द्यायचं आहे. आणि फक्त वरतून चेहऱ्यालाच तुम्ही बाहेरून कुठली क्रीम वगैरे लावताय यालाच फक्त महत्त्व नाही आहे. तुम्ही तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या बॉडीमध्ये काय अन्नपदार्थ टाकताय याला पण खूप सारं महत्त्व आहे आणि ते त्याच्याकडे पण तुम्ही लक्ष द्यायचं आहे. थोडंसं हिरव्या भाज्या, फळं वगैरे हे तुम्ही तुमच्या आहारामध्ये म्हणजे घ्यायचं आहे नेहमी. आणि आता उन उन्हाळ्यामध्ये पण तुम्हाला माहितीच आहे की उन्हाळ्यातले जे पदार्थ येतात, टरबूज झालं, पपई झालं, ते तुम्ही तुमच्या आहारामध्ये घ्या घेत राहायचं आहे. त्याच्यानंतर गरम पाणी पिल्याने पण आहे ना म्हणजे चेहऱ्यावर आहे ना चकाकी येते अशी वेगळीच. आणि त्या गरम पाण्यामध्ये जर तुम्ही हळद थोडीशी टाकून प्यात असाल, हळद किंवा मग थोडंसं काळं मीठ, थोडंसं लिंबू, लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी असतं किंवा संत्रीमध्ये पण व्हिटॅमिन सी असतं, तर ते तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता नियमितप्रमाणे. सकाळी उठल्या उठल्या हे तुम्ही असं करू शकता. आणि माझं हे असं रुटीन ठरलेलं आहे. गरम पाणी मी घेते. व्यायाम आता माझं सध्या व्यायाम करणं नाही जमत आहे, पण मी ना फिरायला नियमित जात असते. कमीत कमी अर्धा तास तरी माझी वॉकिंग होत असते. म मी आणि माझे हसबंड आम्ही नियमित फिरायला जातो, त्याच्यामुळे पण आपल्या चेहऱ्यामध्ये बदल दिसतात. तर आता त्वचेवर दिसणारी जी वृद्धत्वाची लक्षणे असतात ना, म्हणजे जसं की टॅनिंग येतं, काही कुठं कुठं डागच यायला लागतात किंवा मग काही थोड्या सुरकुत्याच यायला लागतात, तर ते कमी करण्यासाठी आपण कुठले उपाय करू शकतो ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर खूप फायद्याचे ठरतात हे उपाय, असे आपण करत राहिले तर. आणि पार्लरमध्ये सुद्धा हे असे उपाय असतात माहिती का, जेव्हा मी पार्लरचा क्लास केला होता ना, तर त्यावेळेला हे जे फेशियल असतात किंवा हे ज्या रेमेडी असतात ना, हे आम्हाला सगळ्यात शेवटी दाखवलं होतं त्या मॅडमांनी.
आणि म्हणजे फ्रूट फेशियल वगैरे असतं ना, ते रिअल फ्रूट्सचं वगैरे, तर ते सगळ्यात शेवटी आम्हाला त्यांनी सांगितलं होतं, दाखवले होते. तर तेच मी आम आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता संत्री आहे ना, त्याचे सालं काढून घेतले आणि ते जे मस्तपैकी मिक्सरमध्ये वाटण करून घेतलं, त्याच्यामध्ये दूध टाकून घेतलं आणि थोडंसं हनी टाकून घेतलं, छानपैकी मिक्स करून घेतलं आणि आता हा आपला पॅक तयार झालेला आहे. जसं जसं आपलं वय वाढत चालतं तसं तसं त्वचेवर आपल्या वयाचा परिणाम होत असतो. आपली त्वचा ही सैल पडत चालते, आपल्या त्वचेवर आहे ना सुरकुत्या येत चालतात. तर अशा परिस्थितीत आपण त्वचा आहे ना पुन्हा तरुण करण्यासाठी, सुंदर करण्यासाठी आपण हे घरगुती उपाय पाहतो आहोत. तर पाहत राहा आणि नक्की ट्राय करून बघा. काही गोष्टी आपण आहे ना नियमित ट्राय केल्या ना तर त्याचा नक्की नक्की फायदा होतो. जे काही फळं तुमच्या घरात असतील ना त्या फळांचा तुम्हाला रेमेडी बनवता आली पाहिजे आणि तेच आता मी बनवलेली आहे. जर तुमच्याकडे पपई असेल तर तुम्ही पपईचा रस बारीक मॅश करून तीसुद्धा तुमच्या चेहऱ्याला लावू शकतात. केळं असेल, केळंच्या सालेचं तुम्ही लावू शकतात. आणि त्याच्याने काय होतं, जे काही आपल्या चेहऱ्यावर टॅनिंग आलेलं असतं ना, काळपटपण आलेला असतो किंवा मग डोळ्यांखालच्या डार्क सर्कल असतात, हातांवरचा काळपटपणा असतो, तर असं तुम्ही त्यांना सगळं हाता वगैरे चेहऱ्यावर आहे ना पूर्ण ते लावून घ्यायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचे ना साईड इफेक्ट अजिबात नाही आहेत, कारण ते नैसर्गिक आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हे फक्त आपल्याला आहे ना लावून नाही ठेवायचं आहे चेहऱ्याला, त्याचं दहा ते पंधरा मिनिटं आहे ना छानपैकी मसाज करून घ्यायचं आहे. मसाज केल्याने चेहऱ्यावर आहे ना छान असा ग्लो येतो आणि ज्या काही सुरकुत्या आपल्या चेहऱ्यावर पडायला सुरुवात झालेली असते वगैरे तर त्यासुद्धा कमी होतात आणि म्हणजे होत नाही जास्तीच्या सुरकुत्या चेहऱ्यावर, असं असतं. त्याच्यानंतरची जी रेमेडी आहे ना ती होती आपण बीट किसलं होतं आणि त्याच्यात पण मी थोडंसं हनी टाकलं होतं. तर हा उपाय होटांसाठी आहे. होट आपले ना काळे पडतात, आपण केव्हा तरी अशी लिपस्टिक वगैरे लावत राहतो अधूनमधून आणि त्याच्यामुळे ना होट असे काळवंडलेले असतात. तर त्याच्यामुळे हा उपाय जर केला ना तर तो ओठांवरचा जो काळपटपणा असतो ना तो सुद्धा निघून जातो. त्याच्याने ना असं थोडंसं मसाज करायचं आहे आणि ही सुद्धा आपल्याला दहा ते पंधरा मिनटं असं ओठांवर तसंच राहू द्यायचं आहे. आता तुम्ही बघत असाल मी छानपैकी असं मसाज करून घेते आहे ओठांवर, म्हणजे जो काही काळपटपणा आहे ना तो निघून जावा यासाठी. तसेच आपला चेहरा सतेज राहण्यासाठी आपल्या जीवनशैलीमध्ये योग्य बदल असणं पण खूप गरजेचं असतं. तारुण्य टिकवून ठेवण्यासाठी ना आहारामध्ये शुगरचं प्रमाण हे खूप कमी पाहिजे. आपल्या शरीरामध्ये ना शुगर जर जितके आपण आहे ना शुगर म्हणजे गोड पदार्थ जेवढे खातो ना तर तेवढं आपल्या ते चेहऱ्यावर दिसून येतं. त्यासाठी ना गोड खाद्यपदार्थाचे सेवन आहे ना कमीच करायला पाहिजे. आणि जर आपण जास्त गोड पदार्थ खात राहिले ना तर वयाच्या आधीच आपण आहे ना आपल्या चेहऱ्यावर ते बदल दिसायला लागला. आपल्या रक्तामध्ये ना जेव्हा साखरेचं प्रमाण वाढतं ना तर आपल्या ज्या त्वचेमध्ये जे कोलेजनचं प्रमाण असतं ना ते वाढते आणि कोलेजनची हानी झाल्यास आपल्या त्वचेवर ना सुरकुत्या पडायला लागतात, आपला कलर आहे ना थोडासा काळा पडायला लागतो आणि त्यासाठी ना आपण गोड पदार्थ आहे ना टाळले पाहिजेत. आणि आपल्या सध्याच्या वयाच्या दहा वर्ष लहान जर आपल्याला दिसायचं असेल ना तर नेहमी आपण सकारात्मक विचार करण्याची सवय आपल्याला लावून घेतली पाहिजे. प्रत्येक गोष्टीमागे आपण पॉझिटिव्ह विचार कसा करू हे आपण आपलं म्हणजे नेहमी असं पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, आपण सकारात्मक राहिलं पाहिजे. आणि सवय जर झाली ना एकदाची तर आपोआपच आपण सगळ्या गोष्टींमागे होकारार्थी असा विचार करायला लागतो. आणि जशा जशा आपल्या जबाबदाऱ्या वाढत चालतात ना तशी तशी आपल्याला झोप पण कमी होत चालते. आपल्याला वेळ कमी राहतो, त्याच्यामुळे आपण ते कामं रात्रीचे करायला लागतो. म्हणजे जसं की एक्स्ट्रा कामं जे असतात किचनमधले किंवा काय, ते आपण म्हणतो की आता मुलं झोपलेले आहेत, आता रात्रीचं ते आपण आवरून घेऊ वगैरे, त्याच्यामुळे आपली झोप कमी होत चालते आणि त्याचा परिणाम आपल्या चेहऱ्यावर दिसायला लागतो. त्याच्यामुळे झोप पण पूर्ण घेणं आपल्याला खूप गरजेचं असतं. सोबतच आपण डोळ्यांची काळजी घेणं, डोळ्यांचे डार्क सर्कल जे असतात त्याची काळजी घेणं ते पण गरजेचं असतं. तर त्याच्यासाठी मी आता काय करते आहे की रोज वॉटर घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कॉटन डिप केला आणि ते डोळ्यांवर ठेवून देणार आहे. पंधरा मिनिटं मी आता हे जे फेस पॅक चेहऱ्यावर लावलेला आहे ना, मसाज केलेला, तर तो तसाच राहू देईल आणि थोडासा रेस्ट करून घेईल. छानपैकी गाणे लावून दिलेत साईडला आणि मी पण लावलेलं आहे आणि सोबतच आहे ना यांना सुट्टी आहे आज आणि त्याच्यामुळे ना त्यांच्या पण चेहऱ्यावर लावून दिलेला आहे हा पॅक आणि त्यांचा पण मसाज करून दिलेला आहे. आणि ते पण आणि मी पण असं दोघीजण आता गाणे ऐकता ऐकता पंधरा मिनिटं आम्ही असा रेस्ट करतो आहोत. मागेच काही दिवसापूर्वी मी एक अशी पोस्ट वाचली होती की ना आपलं आवडतं जे गाणं आहे ना ते आपण जर ऐकलं ना तर आपण आहे ना म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला उत्साह येतो, आपली एनर्जी येते आपल्याला सगळे कामं करण्याची किंवा काय, आपण आनंदी राहतो. त्याच्यामुळे आपला चेहरा टवटवीत दिसतो आणि म्हणजे प्रसन्न दिसतो आपण ओव्हरऑल, असं तुम्ही समजून घ्या. असं त्याच्या त्या दिवसापासून आहे ना म्हणजे मला आधीपासून आवडतंच गाणे ऐकायला वगैरे, माझ्या आवडीचे देवाचे असो किंवा मग पिक्चरचे असो कुठले असो, तर ते गाणे मला ऐकायला आवडतात. फक्त आता हे व्हिडिओ शूटिंगमुळे वगैरे काय होतं, बऱ्याचदा कामं करताना मला ते शूट वगैरे चालू असलं तर मग तेवढा वेळ मला नाही ऐकता येत. नाही तर आधी मी काय करायची, गाणे ऐकताना देवाचे भजनं वगैरे ऐकताना किंवा काय असं मी माझे कामं पटापट आवरायची असं होतं. फक्त आता शूटिंगमुळे कधी कधी मला मोबाईलवर गाणे नाही लावता येत, पण मग यांचा मोबाईल असला तर त्यांच्या मोबाईलवर गाणे मी चालू ठेवते. तर आता चेहरा मी धुवून घेतलेला आहे छानपैकी आणि चेहरा तुम्ही बघताय पा छान असा ग्लो आलेला आहे, मस्त सुंदर असा चकाकी आलेली आहे चेहऱ्यावर. तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ. आशा करते आजचा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला काहीतरी शिकायला मिळालं असेल व्हिडिओमधून. आवडला असेल तर प्लीज नक्की लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.